नमस्कार मंडळी, मी रुपाली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे Jalan Mega Mart मध्ये. मित्रांनो, आजच्या जमान्यामध्ये 96 रुपये मध्ये काय येत असतं, येतं का काहीतरी? तुम्हाला जर माहिती असेल तर मला कमेंट सेक्शन मध्ये नक्की कळवा. पण आज मी तुम्हाला 96 रुपये मध्ये काय येतं ते सांगणार आहे. Jalan Mega Mart मध्ये 96 रुपये मध्ये साडी येते. कोणती साडी येते? आता तुम्ही म्हणत असाल की इथे तर खूप बॉक्स पडलेले आहेत, या साईडला पण खूप बॉक्स पडलेले आहेत. मी हे नाही म्हणत की ही मी हे नाही म्हणत ही किंवा याच्यातली कोणती साडी तुम्हाला 96 रुपये मध्ये मिळून जाणार असं नाही म्हणत आहे. आपल्याकडे 96 रुपये पासून प्रिंटेड साडी मिळते. हो, आपल्याकडे 96 रुपयामध्ये प्रिंटेड साडी मिळते, ही एक गोष्ट खरी आहे. आपल्याकडे का एवढ्या कमी रेंजमध्ये मिळत आहे? दुसऱ्याकडे मिळतात 100 रुपये पासून, पण आपल्याकडे 4 रुपये का कमी आहे? 4 रुपये मध्ये पण खूप काही वस्तू आपण करू शकतो. समजून घ्या, जर तुम्ही 100 साड्या घेतल्या आणि 4 रुपये जर तुमचे वाचले तर किती तुमचं वाचणार आहे मागे, हा काउंटिंग करावं लागतं. म्हणून आपल्याकडे 96 रुपये मध्ये का साडी मिळते? कारण की आपल्याकडे जेही साड्या बनतात ते इन हाऊस बनतात, म्हणून तुम्हाला 96 रुपये मध्ये मिळेल. आपल्याकडे प्रिंटेड साडीच नव्हे, आपल्याकडे भरपूर टाईपचे व्हेरायटी मिळत असतात. जसं की आता मी तुम्हाला दाखवत आहे बनारसी साडी, जसं की आपल्याकडे धर्मापुरम असो किंवा कांजीवरम असो किंवा पैठणी साडी असो, फॅन्सी साड्या असो किंवा जे ट्रेंडी चालणारे जिमीचू असो, मतलब जे पण ट्रेंडी कलेक्शन जे मार्केटमध्ये अवेलेबल असतात ना, ते आपल्याकडे सर्व प्रकारचे कलेक्शन इन हाऊस बनतात. म्हणून आपल्याकडे एवढं कमी कलेक्शन, म्हणून आपल्याकडे एवढे कमी रेंजमध्ये मिळतात. तर इथे पाहू शकतात आपल्याकडे नवीन नवीन स्टॉक येऊन गेले. जसे की तुम्ही पाहू शकतात एक मस्त असा आर्टिकल मी तुम्हाला दाखवत आहे. खूप मस्त आर्टिकल राहणार आहे, डिजिटल प्रिंट वरती कॉटनचं हे आर्टिकल राहणार आहे. याचे कलर अगदी तुम्ही पाहू शकता खूप सुंदरसे राहणार आहेत. या प्रकारचे बॉक्स पॅकेजिंग मध्ये तुम्हाला मिळून जातात. आणि हे कलेक्शन आपलं बनलेलं आहे आता रक्षाबंधन स्पेशल, सणासुदीसाठी स्पेशल कलेक्शन बनलेलं आहे. आता श्रावण महिना येणार आहे काही दिवसांमध्ये, तर हे कलेक्शन आपल्याला खूप गरजेमंद ठरणार आहे. तुम्ही या साईडला देखील पाहू शकता पूर्णचे पूर्ण बॉक्स इथून तर तिथपर्यंत पूर्णचे पूर्ण बॉक्स आपल्याकडे फॅन्सी साड्यांचा देखील येऊन गेलेला आहे. जसं की मी तुम्हाला काही बॉक्स दाखवणार आहे.
पाहू शकतात, खूप मस्त सिरोस्की डायमंड वरती खूप सुंदरसा आर्टिकल आपल्याकडे येऊन गेलेला आहे. महाराष्ट्रामध्ये रक्षाबंधन आणि गणपतीला खूप जास्त मान दिला जातो, म्हणून स्त्रियांना या प्रकारच्या साड्या नेसायला खूपच आवडतात. आणि अशा साड्या जर Surat शिवाय दुसऱ्या सिटीमध्ये जर घ्यायला गेले, जसे की मुंबई असो, नगर असो किंवा दुसरीही काही सिटी असो, नाशिक, पुणे, धुळे, शिरपूर, त्या साईडला अशा साड्या भरपूर जास्त प्रमाणामध्ये रेट लावून देतात, कारण की ते लोक Jalan Mega Mart मधून घेऊन जातात आणि त्यांच्याप्रमाणे मार्जिन ऍड करून ते लोकांना प्रोव्हाइड करत असतात. पण आपल्याकडे जर तुम्ही आले तर आपल्याकडे या टाईपच्या साड्या डायरेक्टली फॅक्टरी रेटमध्ये मिळून जातात. आणि तुम्ही खेडा गावामध्ये राहत असतील आणि तुम्हालाही छोटा मोठा व्यवसाय करायचा असेल ना, तरी सुद्धा तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. चांगल्या प्रकारे तुम्ही मार्जिन लावून तुम्ही सुद्धा कमवू शकता. या प्रकारचं कलेक्शन आपल्याकडे पैठणी तर मिळूनच जाते, कांजीवरम, धर्मापुरम आणि फॅन्सी साड्यांचं कलेक्शन खूप प्रमाणामध्ये मिळतं. जसे की या साईडला तुम्ही पाहू शकतात, अगदी आपल्याकडे स्टॉक नेहमीच अवेलेबल असतो. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर सुंदरसे आर्टिकल आपल्याकडे येऊन गेलेले असतात नेहमीच, कारण की लोक जरी मंदीमध्ये असाल ना, पण आपल्याकडे कस्टमरची नेहमीच जास्त गर्दी असते. कारण की का गर्दी असते? कारण की आपल्याकडे जेही कलेक्शन मिळतं ते फॅक्टरी रेटमध्ये मिळतं आणि लोकांना कमी रेटमध्ये मिळत असतं, म्हणून लोक इथे नेहमीच येत असतात. एक महिना आधी लोक परचेस करायला येतात, खरेदी करायला येतात आणि एक महिना आधी तेही स्टॉक त्यांच्या दुकानामध्ये किंवा त्यांचा घरगुती व्यवसाय असेल तर या प्रकारचे कलेक्शन ते ठेवत असतात. तर मित्रांनो, तुम्हालाही व्यवसायाची सुरुवात करायची असेल ना, किंवा तुम्ही ऑलरेडी व्यवसाय करत असाल किंवा तुम्हाला आजपर्यंत तुमच्या हिशोबाने तुम्हाला प्रॉफिट मिळालेला नाही, तर Jalan Mega Mart मध्ये या, कलेक्शन तुम्हाला भरपूर सुंदर मिळतात आणि रेटही तुम्हाला कमी मिळतात. तर मित्रांनो, प्रॉपर व्हिडिओ मी घेऊन येणार आहे कलेक्शनचं, तर तोपर्यंत आमच्या व्हिडिओवरती जर तुम्ही नवे असाल ना, तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळणार, कलेक्शन पाहायला मिळणार. तर भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये, मस्त मस्त कलेक्शन घेऊन येणार आहे मी. तोपर्यंत स्वतःचं लक्ष ठेवा. बाय.